नमस्कार. लहान मुलांचं अन गणपती बाप्पाचं नातं एक वेगळंच असतं. एका चिमुकलीने गणपती बाप्पासमोर ठेवलेला प्रसाद खाल्ला अन अचानक. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात असं म्हणतात, ते काही खोटं नाही. लहान मुलाने काहीही केलं तरी ते देवाला मान्यच करून घ्यावं लागतं. मात्र या व्हायरल व्हिडिओमध्ये काही भलतंच घडलं असून चिमुकलीने गणपती बाप्पा समोरचा प्रसाद खाल्ला आहे. तेव्हा पुढे काय होतं ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
हा लाडू ना दे दे बाप्पा जवळ होणार.
हो काय?
हा.
कशातून घेतला तू?
बाप्पा जवळ माटी माटी
वाटीमधून घेतला का?
हो.
आता रागवण ना तुला? हं? आज जय बाप्पा काय काय खाणार आहे? ते काय खातील?
प्रसाद.
हाच तर प्रसाद आहे लाडूचा.
नाही, तो ना तिथं साखर खाईल.
साखर खाईल का?
हो.
आणि तू लाडू खाशील?
हो.
जय बाप्पा साखर खातील का?
हो.
पण गणपती बाप्पाला लाडू आवडतात ना, त्यांना म्हणून त्यांच्यासाठी लाडू ठेवला होता आपण तिथे. मग आता गणपती बाप्पा काय खातील?
हम्म. काय खातील?
हम्म.
पेढा.
अ?
पेढा.
पेढा? पेढा नाही, लाडू आवडतो त्यांना.
त्यांना फक्त ना येलो, ग्रीन, येलो
हम्म. हम्म.
म्हणून येलो पण आवडते, ग्रीन पण आवडते आणि हिरवा आवडते.